आडगाव चोतवा ग्रामपंचायत आडगाव चोतवा येते मी दौलत माळी गेल्या अकरा दिवसापासून पाणी नाही ग्रामपंचायत मी सोडलेलं तर पाणी लवकरात लवकर सोडण्यात तेव्हा ही आमची कळकळीची विनंती दुसरी गोष्ट गेल्या अकरा दिवसापासून रेशन आलेलं आहे तर गरीब गरीब जनतेच्या घरामध्ये रेशन वाटप केलेलं नाही आहे ग्रामपंचायत म्हणते का आम्ही जो स्वस्त दरात वाटेल त्याला आम्ही रेशन देऊ तो निर्णय लागत सोवर तुम्ही बाजूला ठेवा पण गौरगरीब जनतेच्या घरी आज पाडवा सण आलेला आहे या पाडव्यासाठी कोणाच येतो घरामध्ये तरी चूल फेटण्यासाठी तरी, तरी आपल्याला रेशन पाहिजे म्हणून आम्ही रेशन मागणीसाठी पण आलो होतो ते ग्रामपंचायत म्हणते का आमचं रेशन वाटप अजून नियोजन ठरलं नाही आहे म्हणून आमचं म्हणणं असंच आहे का तुमचं तिकडं घोडं काही आडो पण आमच्यासाठी गोरगरीबासाठी आम्हाला रेशन हे वाटप पाहिजे पाणी आम्हाला हे वाटप पाहिजे जनतेला हे खरं मूलभूत सुविधा कोणती तर रेशन अन्न पाणी आणि लाईट निवारा हीच आमची मागणी दुसरं काहीच नाही याकरता आम्ही त्यांना ग्रामसेवक व सरपंच व ग्राम सदस्य यांना आम्ही या पाण्याचं आणि रेशनचं वाटप चालू न केल्यामुळं आम्ही त्यांना ग्रामपंचायत मध्ये कोंडून ठेवलेलं आहे ला कुलूप लावणं आज त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा वरेशन वाटप करावं पाणी वाटप अन्यथा आम्ही नाही तर त्यांना सोडणार नाही जोपर्यंत निर्णय लागत नाही तो पर... तोपर्यंत आम्ही त्यांना ग्रामपंचायत मधून सोडणार नाही चंद्रकला साहेबराव घोडेराव आडगाव ह्या गावामध्ये पंधरा दिवस झाले पाणी नाही पाणी नाही तर त्यामुळे आम्ही या लोकांना सरपंचाला ग्रामशेवकला आम्ही आतमध्ये ठेवलं ताळा लावून घेतलं आपल्या इथे अडोतीस गाव, गाव पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पाणी पुरवठा होत असतो परंतु तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये चुकीत असल्यामुळे अडोतीसगाव पाणीपुरवठा योजनेवरून रेग्युलर पाणी पुरवठा होत नसल्यामुळे देखील पाणी टंचाईला लोकांना सामोरे जावं लागत आहे आणि बरेच नळ कनेक्शनधारक जे आहेत ते थकबाकीमध्ये आहे आणि जर लोकांनी याच्या बाबतीत वसुलीच्या बाबतीत सहकार्य केलं तर नियमित पाणी पुरवठा करणं शक्य होते <coughs> आडवतीस गाव पाणीपुरवठ्याची थकबाकी या झालेली आहे पण इतर इथल्या काही कनेक्शनधारकांनी आज त्यांची जास्त थकबाकी असल्यामुळे आपण पाणीपट्टी आडवतीस गाव पुरवठा पुरोड़, पाणी पुरवठ्याला भरू शकलो नाही आणि त्यामुळे आडवतीस गाव पाणी पुरवठ्याने नी मार्च निमित्त पाणी बंद केला असल्यामुळे हा प्रॉब्लेम उद्भवला त्यांनी पाणी सोडल्यानंतर आपलं इथं पाणी वाटप सुरळीत होईल